सर्वांनी आता परीक्षा आहे आणि परीक्षा असताना दररोज सगळ्यांनी काय करायचंय? पाठांतर करायचंय. रेग्युलरमध्ये पाठांतर दररोज एक लेसन करायचं आहे. पाच गणित तुम्हाला काय करायचे आहेत? सॉल्व करायचे आहेत आणि तेही बेसिक पासून सॉल्व करायचे आहेत. स्टेप बाय स्टेप काय करायचे आहेत तुम्हाला? सॉल्व करायचे आहेत. दुसरी गोष्ट, अभ्यासाला बसत असताना तुम्ही काय करायचं? भिंतीकडे तोंड करून बसायचं. बेसिक फंडामेंटलचा जो आपला तास आहे, त्या तासाचा पूर्ण अभ्यास करायचा. रायटिंग, रीडिंग, अंडरस्टँडिंग जे काही असेल ते तुम्ही करायचं. दुसरी गोष्ट महत्वाचं की वेळेवरचा अभ्यास हा वेळेतच झाला पाहिजे. जर वेळेवरचा अभ्यास वेळेवर झाला नाही तर परीक्षेच्या दिवशी जे काही 8 ते 10 लेसन असतात ते आपले होणार नाही. समजलं सगळ्यांना? दुसरी महत्वाची गोष्ट, कोणतीही गोष्ट वाचत असताना आपण तुम्हाला जेव्हा लेसन टीचिंग करतो तेव्हा कॉन्सेप्ट सांगतो. ती कॉन्सेप्ट वेळेवरच्या वेळेवरच कंप्लीट करायची आणि ती कॉन्सेप्ट लक्षात ठेवून रीडिंग करायचं. उगाच वाचायचं म्हणून वाचायचं नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. समजलं? घरी तुम्ही मोबाईल हाती घ्यायचं नाही. त्या मोबाईलमुळे बरेच मुलं च अभ्यासाकडे दुर्लक्ष झालेलं आहे. रील्स बघायचं नाहीये, कारण अभ्यासात जर दुर्लक्ष झालं तर आपल्याला परीक्षेत कमी मार्क्स मिळतात आणि मग तुमचे पॅरेंट्स ओरडतात की बाबा, मुलांना मार्क्स कमी का मिळालेले आहेत? कारण तुमचं मन त्या मोबाईलमध्ये असतं. ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करता त्यावेळेस टीव्हीकडे बघायचं नाही. टीव्ही तुम्ही बंद ठेवायचा आहे आणि आपलं एक शांतपणे भिंतीकडे तोंड करून वाचायचं आहे. सर्वात महत्वाचं की जी आता आपली पेपर होणार आहेत, प्रिलियम होणार आहेत, परीक्षेच्या अगोदर जी प्रिलियम आपण घेतो त्या प्रिलियमचा इच अँड एव्हरी अगोदर तुमची तोंडी परीक्षा, ओरल एक्झाम होणार आहे. आणि ओरल एक्झाम जर तुम्ही क्वालिफाय केली, तुमचा ओरल एक्झाममध्ये पूर्ण लेसन तुम्ही 8 असेल, 7, 8 सगळे काही गणित असतील आणि बी प्रॅक्टिकल तुम्हाला फळ्यावर त्याचे अँसर लिहावे लागतील. जर ती कंप्लीट झालं तरच तुम्हाला प्रिलियमचे रिटन पेपर देता येतील, अन्यथा तुम्ही रिटन पेपर देऊ शकत नाही. ही गोष्ट पक्की लक्षात ठेवा, कारण ओरल अभ्यास जर व्यवस्थितशीर असेल तरच पुढं तुम्ही रिटन पेपर चांगल्या पद्धतीनं लिहू शकता. कारण काही जरी झालं तरी तुमचे पॅरेंट्स काय विचारतात? सरते शेवटी काय विचारतात? मार्क्स किती मिळाले. काय विचारतात? मार्क्स किती मिळाले हे विचारतात ना. पण त्या पाठीमागे किती मेहनत आहे, बरोबर आहे का नाही? आपण वर्षभर जे काही पाठांतर करतो, बेसिक पासून शिकवतो लिहायला, वाचायला, कारण शालेय पातळीवर तुमचा जवळपास 5-6 वर्षाचा, आता हा तुमचा सहावा वर्ग आहे, तर तुमचा बेसिक पाया कमजोर होता. तो पाया इथून 2 वर्षात तर पक्का होईल याची मी तुम्हाला लेखी गॅरंटी देतो. पण आता जो काही तुमचा पाया पक्का आहे, सध्या ही पेपरच्या रिव्हिजनची वेळ आहे.
बरोबर आहे का नाही? तर ही रिव्हिजन तुम्ही वेळेतल्या वेळेत करा. नंतर आल्याच्या नंतर एक लेसन झाला, दोन लेसन झाले असं करायचं नाही, कारण त्यामुळे तुमचा अभ्यास कच्चा राहणार आणि तुम्हाला मार्क्स कमी मिळू शकतात मग फायनल एक्झामला. बरोबर आहे की नाही? ही गोष्ट पहिल्यांदा समजून घ्या. समजून घेऊन तुम्ही ती गोष्ट वेळेतल्या वेळेत पूर्ण करायची. कोणती गोष्ट वेळेवर होत नाही. समजलं तुम्हाला? मी शिकवत असताना तुम्हाला बार बार ही गोष्ट समजवून सांगतो, कारण समजवून समजवून तुमचा माइंड फ्रेश होतो, तुम्हाला ती गोष्ट आठवतं. काय होतं की आपण वाचल्याच्या नंतर बऱ्याच गोष्टी विसरून जातो. विसरल्याच्या नंतर तुम्ही, मी तुम्हाला टाइम टेबल सांगितला की शनिवार रविवार त्याला काय करायची आहे, रिव्हिजन मारायची आहे. बरोबर आहे का नाही? आणि ही गोष्ट तुम्ही शांततेच्या वातावरणात करायची, व्यवस्थित कॉन्सन्ट्रेट ठेवून करायची. वाचायचं म्हणून वाचायचं नाही. तुम्हाला खेळायला जायचं तर 15-20 मिनिटं क्लासवरून गेल्यानंतर तुम्ही खेळत जावा, पण ती तेव्हाच्या तेव्हा झाली पाहिजे. समजलं सगळ्यांना? क्लिअर? ओके.